भरपूर प्रोटीनयुक्त, पचायला हलका फुलका आणि पोटभरीचा सकाळचा नाश्ता बनवणार आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता आहे तो मी हिरव्या मुगापासून बनवलेला आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी भरून हिरवे मूग घेतलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी पिवळी मुगाची डाळ घेतली तरी चालेल किंवा मग हिरवी मुगाची डाळ असते ती घेतली तरी चालेल. आता इथे एक वाटी मुगाची डाळ आहे ती मी एका डब्यामध्ये टाकलेली आहे आणि आता आपल्याला ही मुगाची डाळ आहे ती भिजण्यासाठी ठेवायची आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे आणि ही डाळ आपल्याला सहा ते सात तास भिजवायची आहे किंवा मग रात्रभर भिजायला ठेवली तरी चालू शकेल. इथे मी ही मूग आहे ती रात्रभर भिजण्यासाठी ठेवलेले आहेत. सहा ते सात तासानंतर किंवा रात्रभर हे मूग भिजल्यानंतर इथे बघू शकता या मुगाचा आकार आहे ना तो पहिल्यापेक्षा जास्त असतो. फुल मूग असे भिजले म्हणजे असे फुलले जातात, फुगले जातात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या मुगामधलं जे पाणी आहे ना भिजलेलं ते ओतून द्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आणखी दुसरं पाणी ओतायचं आहे आणि हे मूग आहे ते एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यातली धूळ आहे ती निघून जाते. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने ही मूग आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे धुतलेलं जे पाणी आहे तेही ओतून द्यायचं आहे. हा जो नाश्ता आहे ना तो अगदी भरपूर असा प्रोटीनयुक्त आहे. अगदी लहान मुलांपासून ते वृद्ध माणसांनाही पचायला हलका फुलका आहे आणि हा जो नाश्ता आहे ना तो पोटही भरलं जातं. तर इथे मी जे भिजलेले मूग आहेत ना ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत. जेवढे मिक्सरच्या भांड्यामध्ये बसतील तेवढे मूग याच्यामध्ये काढलेले आहेत आणि आता आपल्याला पाणी न टाकता हे सुरुवातीला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर पाणी न टाकता वाटल्यानंतर अशा पद्धतीने वाटले जातात. आता आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि याचं पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने अगदी बारीक असं बॅटर तयार होतं. स्मूथ अशी कन्सिस्टन्सी आहे आणि घट्ट असं आहे. जास्त पाणी ओतायचं नाही बारीक करताना, नाहीतर हे बॅटर आहे ना ते अगदी जास्त पातळ होऊ शकतं. आता हे बॅटर आहे ते मी एका डब्यामध्ये काढून घेत आहे आणि जे राहिलेले मूग आहेत ना तेही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे बसतील असे बॅचेसमध्ये बारीक करणार आहे. सुरुवातीला पाणी न टाकता आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
आणि आता इथे बघू शकता सर्व मूग आहेत ना ते मी बारीक करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता असे घट्ट असं पीठ आहे, जास्त पातळ नाहीये आणि अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काय केलेलं आहे, इथे मी एक इंच आलं घेतलेलं आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हेही सुरुवातीला मी पाणी न टाकता बारीक केलं होतं आणि त्याच्यानंतर अगदी चमच्याभर पाणी टाकून याचीही चांगली पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आता ही पेस्ट बनवून घेतलेली आहे ना ती जे आपण मुगाचं बॅटर बनवलेलं आहे ना त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला या मुगाच्या बॅटरमध्ये भाज्याही टाकायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. इथे मी सुरुवातीला स्वच्छ अशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि बारीक कट करून टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि दोन चिमूट इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा जिरे टाकलेली आहेत. लाल मिरची पावडर जास्त टाकायची नाही, नाहीतर जे आपण नाश्ता बनवणार आहे ना त्याचा कलर जास्त बदलतो. आणि व्यवस्थित आता हे सर्व साहित्य मिक्स करायचे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये भाज्या टाकायच्या असतील तरी अगदी बारीक चिरून किंवा खिसून टाकू शकता, जसं की गाजर, काकडी, शिमला मिरची याच्यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि हलकंसं हे बॅटर आहे ते मध्यम कन्सिस्टन्सीचं करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता हे आपलं परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आणि इथे मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मुगलेट बनवणार आहे ना ते खाली चिकटत नाही. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यावरती जे बॅटर बनवलेलं आहे त्यातलं एक पळी बॅटर टाकून अशा पद्धतीने मध्यम कन्सिस्टन्सीचं पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही किंवा जास्त जाडही करायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं हे मुगलेट बनवायचं आहे. आणि याच्यावरून अशा पद्धतीने टोमॅटो आणि कांदा कट करून टाकलेला आहे. अशा पद्धतीने टाकला म्हणजे मुलांना बघायलाही छान वाटतात आणि आवडीने मुलंही खातात. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने ठेवलेले आहे. तुम्ही याच्यावरून आणखी भाज्या अशा कट करून ठेवू शकता.
आता मी दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे आणि दोन ते तीन मिनिटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि हे हलकंसं प्रेस करून घेते, म्हणजे हे या मुगलेटला छान असं चिकटून राहील. आता सर्व कडा आहेत त्या मोकळ्या करून आता ही मुगलेट आहे ते उलटून घेत आहे. तर इथे बघू शकता इकडून किती छान असा कलर आलेला आहे, वरच्या साईडने छान असं भाजलेलं आहे. आता खालच्या साईडनेही चांगलं भाजावं यासाठी थोडंसं तेल ओतलेलं आहे, त्याच्यावरती दोन ते तीन मिनिट झाकण लावलेलं आहे आणि इथे बघू शकता हे उलटून पाहिलेलं आहे. तर इकडूनही छान असं हे मुगलेट भाजलेलं आहे. दोन्ही साईडनी छान भाजल्यानंतर इथे मी आता हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता अगदी सुंदर असं तयार झालेलं आहे. आता राहिलेलं जे बेटर आहे त्याच्यापासूनही मी अशाच पद्धतीने मुगलेट बनवून घेत आहे. त्याच्यावरून अशा पद्धतीने कांदा टोमॅटो टाकून सर्व बॅटरचे मुगलेट बनवून घेतलेले आहेत. मी जेवढं बॅटर घेतलेलं होतं त्याच्यामध्ये बरोबर सहा मुगलेट तयार झालेले आहेत. तर बघू शकता अगदी सुंदर असे दिसत आहेत. एक वाटी हिरव्या मुगामध्ये संपूर्ण कुटुंबाला पुरेल एवढा नाश्ता तयार होतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.